तो माझे पाप पाहुनी त्या खांबी कणला. प्रीती अपूर्व ही जनी, प्रीती अपूर्व ही जनी, सीमा नसे तिला. आ माझा प्रभु थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या नवव्या वचनात असे लिहिले आहे, तो सर्वदाच दोष देत राहणार नाही, तो आपला क्रोध सर्व काळ राहू देणार नाही. आपल्याला दोन मित्रांची पुढील गोष्ट ठाऊक असेलच. समुद्रकाठी असता त्यातील एकाने दुसऱ्यावर रागावून गालावर चापट मारली. त्या मित्राने दुःखी होऊन ती घटना वाळूवर लिहिली. थोड्या वेळाने हा मित्र पाण्यात बुडू लागला, तेव्हा त्याला मारणाऱ्या मित्राने त्याचा प्राण वाचविला. तेव्हा त्याने ते खडकावर कोरून ठेवले. असे का म्हणून विचारले तेव्हा तो म्हणाला, पाण्याच्या एका हलक्या लाटेने वाळूवर लिहिलेले मिटून गेले, परंतु खडकावरचे कायम राहील. मला त्याचा अपराध स्मरणात ठेवायचा नाही, तर त्याचे उपकार लक्षात ठेवायचे आहेत. आम्ही नेमके उलटे करतो. दुसऱ्याने केलेला अपराध आपण विसरू शकत नाही, भले आम्ही त्याला त्याच्या अपराधांबद्दल क्षमा केलेली असेल, परंतु त्या व्यक्तीला पाहताच आम्हाला त्याच्या अपराधांची पुन्हा आठवण होते. परमेश्वर तसा नाही. तो म्हणतो, मी त्यांच्या अनितीच्या कृत्यांविषयी क्षमाशील होईल आणि त्यांची पापे मी यापुढे आठवणारच नाही. तो सांगतो, मी आपल्याकरिता तुझे अपराध पुसून टाकितो, मीच तो तुझी पातके स्मरत नाही. तुम्हाला काय वाटते, देव विसराळू आहे काय? मुळीच नाही. तर मग तो आमची पातके का विसरतो? याच स्तोत्राच्या आठव्या वचनात म्हटल्याप्रमाणे परमेश्वर दयाळू व कृपाळू आहे. तो मंदक्रोध व दयामय आहे. म्हणूनच त्याने आम्हाला आमच्या पापांच्या शिक्षेपासून वाचविण्यासाठी ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला, म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला, तुमच्या आमच्याकरिता पाप असे केले, यासाठी की आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे. ख्रिस्ताच्या अर्पणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्यास तो पाप क्षमा व तीही कायमस्वरूपी क्षमा देतो. ज्यांना तो क्षमा करीतो त्यांना तो नीतिमत्व बहाल करीतो. तो पुन्हा पुन्हा दोष देत नाही. खरे तर त्यांच्या पापांचे तो स्मरणही करीत नाही. आपल्यालाही कायमस्वरूपी क्षमा मिळावी म्हणून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.